मनोरंजन विश्वातून एक वाईट बातमी समोर येते आहे. तेलुगू चित्रपट सृष्टीतील प्रसिद्ध विनोदी अभिनेता फिश व्यंकटेश म्हणजे मंगलमपल्ली व्यंकटेश यांचं वयाच्या त्रेपन्नाव्या वर्षी निधन झालंय. किडनी फेल झाल्यामुळे त्यांच्यावर अनेक दिवसांपासून हैदराबादमधील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र प्रकृती अधिक खालावल्यामुळे त्यांची प्राणज्योत मालवली आहे. फिश व्यंकट यांच्या निधनामुळे सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला असून सर्वजण शोक व्यक्त करतायत. व्यंकट यांनी अनेक तेलुगू चित्रपटामध्ये त्यांच्या विनोदी अभिनयामुळे प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केलं होतं. ते म्हणजे गब्बर सिंग, बन्नी अर्दुरसा, D J Tillu, slum dog husband यासारख्या चित्रपटामध्ये त्यांची भूमिका विशेष लक्षात राहिली आहे. फिश व्यंकट यांना रुग्णालयात दाखल केल्यावर त्यांच्यावर उपचारासाठी मोठ्या प्रमाणात खर्च येत असल्यामुळे त्यांच्या कुटुंबियाने आर्थिक मदतीचं आवाहन सुद्धा केलेलं होतं. त्यांची मुलगी श्रावंती हिने सोशल मीडियाच्या माध्यमातून मदतीचं आवाहन करताना सांगितलं होतं की वडिलांच्या किडनी ट्रान्सप्लांटसाठी सुमारे पन्नास लाख रुपयांची गरज आहे. काही अभिनेत्यांनी, चाहत्यांनी मदतीचा हात दिला, पण शेवटपर्यंत अपेक्षित निधी उभा राहिला नाही. त्यातच त्यांचा मृत्यू झालाय. फिश व्यंकट यांच्या पश्चात त्यांची पत्नी सुवर्णा आणि मुलगी श्रावंती असा परिवार आहे. त्यांच्या अचानक झालेल्या निधनामुळे तेलुगू सिनेसृष्टीत शोककळा पसरली आहे. त्यांच्या विनोदी अभिनयाच्या आठवणी कायमच रसिकांच्या मनात मात्र राहतील.